प्रवेशद्वाराजवळ जे कुस्ती शौकीन प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती, आपण आतमध्ये येऊन बसून कुस्तीचा आनंद घ्यावा. कुस्ती स्पर्धेला प्रारंभ या ठिकाणी झालेला आहे. बाबाशेठ लिमन अतिशय सुंदर असं त्यांच्या वक्तृत्वामध्ये, त्यांच्या बहारदार आवाजामध्ये या ठिकाणी सगळं सांगतायत, आपण त्याचा आस्वाद घ्यावा.
दौंड विरुद्ध इंदापूर. बलदंड ताकद, शरीर संपत्ती पहा कशी आहे. त्याला कष्ट आणि कष्टच करावे लागतात, म्हणून कष्ट विना फळ नाही, कष्ट विना राज्य नाही. ते पत्रकार आहे, घ्या फोन घ्या, पत्रकारांचे बी फोन. ठीक आहे, अरुण दुबे फोटोग्राफी करतात. मग असे आले भेटले ना सुधांशी ताकवले सर, आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे ते सुधांशी ताकवले डॉक्टर आहेत, मोठे नावलौकिक आहे, परंतु आवड म्हणून फोटोग्राफी पैलवानांचे काढतात. छंद पाहिजेच कोणता तरी, त्याशिवाय जीवनाला अर्थ नाही. वा, गर्दन खेच, बलदंड ताकद. हो, दुकान मारण्याचा प्रयत्न होता. तोडीला तोड आहे, जोडीला जोड आहे, दोघांच्याकडे नम्रता आहे. सावध पवित्रा, बचावात्मक जिंकायचं या ईर्ष्येनं. आणि दुबे, आदेश दुबेचा भाव कोचिंग करतोय. परवाच बकोरीच्या मैदानाला सुदर्शन दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न.
सागर देवकात्याचा लाल चड्डी परिधान केलेला सागर देवकाते दोन्ही गुडघ्याला निक्याप असलेला इंदापूरचा पैलवान.
आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित शिवसेना पुणे शहराचे नेते आदरणीय मयुरेशदादा आरगडे यांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्याचबरोबर युवा नेतृत्व जयदीपजी महाले आपण या ठिकाणी उपस्थित होत आहे. सुनील भाऊ दाभाडे आपलंही मनपूर्वक स्वागत. यानंतर भुकुमगावचे वस्ताद आदरणीय अबुजी माजिरे, त्याचबरोबर अकोले गावचे पोलीस पाटील आदरणीय सुनील भाऊ सातपुते, पैलवान आदरणीय विनय भाऊ वरुते मनपूर्वक स्वागत. विनंती आहे मंचावरती उपस्थित राहायचं आहे. पैलवान आदरणीय अंकुश भाऊ गोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. पोलीस पाटील सुनील भाऊ सातपुते मंचावरती यायचंय.
लाल एक निळा दोन. काळी चड्डी परिधान केलेल्या पैलवानाला एक गुण आहे. दोन्ही गुडघ्याला निकाप असलेला दोन गुण आहेत.
मुळशी केसरी प्रतिष्ठानचे सहखजिनदार आदरणीय प्रदीपदादा उभे, पैलवान विनंती आहे प्रदीपदादा मंचावरती यायचंय.
रेस्ट मिळाली पहा. लाल एक निळा दोन. अत्यंत चुरशीची लढत. दोन्ही पैलवानांचे समर्थक आणि समर्थक पाहिजेतच. सोपं नाही. पैलवानांच्या पाठीशी एक आधार बनवून
हॅलो आदरणीय आदरणीय राजारामजी पवळे पाटील आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
पैलवान. हा बोला.
आदरणीय नंदुभाऊ सुतार आपलंही मनपूर्वक स्वागत.
त्याचबरोबर साईबाबा कुस्ती संकुल शिरगाव गजानन रक्षे वस्ताद पिता पुत्रांनी दोन्ही ती तालीम शिरगावची साईबाबा कुस्ती संकुल मुलं आणि मुली दोन्ही घडवण्याचं काम पिता पुत्र नागेश राक्षे मावळ केसरी आणि गजानन राक्षे उपस्थित आहेत. आपलंही स्वागत आहे. लाल एक निळा दोन. चालू कुस्तीचा गुणफलक. जबरदस्त चुरास. दुहेरी पाट परात दुहेरी पाट. वा वा, दुहेरी पाट काढला बघा. प्रेक्षणीय अशी कुस्ती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये खेळ आहे. डाव इथं दोन्ही तगडे मल्ल होते. संपलेल्या कुस्तीमध्ये.